नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घराला नजर, हो मित्रांनो, आपल्या वास्तूला, आपल्या घराला नजर लागते. मग ते आपण भाड्याने राहत असलो किंवा ते आपले स्वतःचे घर असले, पण कोणाची ना कोणाची आपल्या घराला सुद्धा नजर लागते. माणसासारखी नजर घराला लागते. घरात नकारात्मकता येते, बाधा वाढतात, वास्तुदोष वाढतात, अनेको दोष निर्माण होतात, इडा पिडा येते, वाईट शक्तीचा वास होतो, पैसे टिकत नाही, लोकांचे आरोग्य चांगले राहत नाही, अशा अनेको समस्या घराला नजर लागल्याने होतात. तर घराला नजर लागली असेल तर मग काय करायचं? आपल्याला माहीत असतं की माणसाला नजर लागली की माणसाची नजर काढता येते, तसेच घराला सुद्धा नजर लागली तर घराची सुद्धा नजर काढता येते. मग ही नजर आपण रोज काढू शकतो, संध्याकाळी किंवा दर शनिवारी काढू शकतो किंवा दर अमावस्याला काढू शकतो. तुम्ही ऐकलं असेल की दर अमावस्याला लोक दुकानावरून किंवा घरावरून नारळ ओवाळून बाहेर फेकून देतात. तसंच नजर काढण्याचे अनेको उपाय, अनेको तोडगे वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहेत. याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटत असेल की आपल्या वास्तूला, आपल्या घराला नजर लागली आहे, बाधा, वास्तुदोष किंवा इडापिडा, नकारात्मकता निर्माण झाली आहे, तर त्यावेळेस तुम्ही रोज हा उपाय करा किंवा दर शनिवारी करा किंवा फक्त अमावस्याला केला तरी चालेल, तुमच्यावर आहे तुम्हाला कधी करायचा. तर तुम्ही संध्याकाळी एका धूपदाणीमध्ये किंवा दिव्यामध्ये भीमसेनी कापूर घ्या, जो शुद्ध कापूर मानला जातो. हा कापूर घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्ही चार किंवा पाच अखंड लवंग ठेवा आणि तो कापूर जाळायचा आहे. नंतर ती धूपदाणी किंवा तो दिवा ज्याच्यामध्ये आपण कापूर आणि लवंग जाळले आहेत ते तुम्ही घरामध्ये सगळीकडे फिरवायचे आहेत. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि नजर दोषाचा जो त्रास असेल तो सुद्धा निघून जातो आणि घरात छान वातावरण तयार होते. हा उपाय रोज करा किंवा शनिवारी करा किंवा अमावस्याला करा. त्यासोबत अमावस्याला तुम्ही घरावरून एक नारळ ओवाळून चार रस्त्यावर किंवा समोर बाहेर कुठेही तुम्ही फेकून द्यायचा आहे. याने राहू केतूचा त्रास सुद्धा कमी होतो. तर नक्की हा उपाय करा, लाभ तुम्हाला होईल. श्री स्वामी समर्थ.